नमस्कार, जेनेसिस परिवारामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर ग्रुप सीचा जो पेपर आहे त्याची Quick Revision बॅच आपण घेतोय आणि या बॅचचा आजचा आपला आपला चौदावा दिवस आहे आणि आज आपण टॉपिक पाहणार आहे नफा-तोटा. अतिशय महत्त्वाचा टॉपिक. महत्त्वाचा टॉपिक याच्यासाठी का गेल्या दहा ते बारा वर्षामध्ये जर तुम्ही याच्याकडे पाहिलं तर तुम्हाला सात ते आठ, जास्तीत जास्त मॅक्स दहा क्वेश्चन तुम्हाला आलेले दिसतील. पण आता जो फेब्रुवारीमध्ये पेपर झाला पा म्हणजे एखादा टॉपिक असा असतो का त्याच्यावर खूप सारे प्रश्न विचारले जातात पण तो कंटिन्यू होतोच याची गॅरंटी नाही आहे. पण एखाद्या टॉपिकवर कमी प्रश्न विचारले जातात पण तो टॉपिक तुम्हाला पुन्हा रिपीट झालेला पाहायला भेटेल. तसं हा टॉपिक जो आहे याच्यावर सात ते आठच गणित आतापर्यंत विचारली गेलेली आहेत किंवा दहा मॅक्स दहा ग्रुप कंबाईनचा पेपर म्हटलं तर दहा प्रश्न तुम्हाला सापडतील. पण आता जो दोन फेब्रुवारीला पेपर झाला त्या पेपरमध्ये तुम्हाला नफा-तोटा या टॉपिकवर प्रश्न आलेला पाहायला भेटेल. ओके, तर सगळे क्वेश्चन कंप्लीट झाल्यानंतर आपण तो क्वेश्चन आपल्याला सॉल्व्ह करता येतोय का हे आपण चेक करणार आहोत. म्हणजे प्रत्येक टॉपिक किती महत्त्वाचा आहे हे तुमच्या लक्षात येईलच. ठीक आहे, तर आपण सुरुवात करतोय. नेहमीप्रमाणे नफा आणि तोटा या टॉपिकवर सुद्धा आपण युट्यूबला एक लेक्चर बनवलेला आहे. हे टॉपिक हा टॉपिक पाहण्याच्या आधी जर तुम्ही ते पाहिलं तर हा टॉपिक खूप चांगल्या पद्धतीने कळेल आणि जरी नाही पाहिलं तरी काही हरकत नाहीये. चालू प्रश्नामध्ये आपण त्या कन्सेप्ट कव्हर करणार आहोतच, पण बेटर वे पाहिलं तर, किंवा हा टॉपिक झाल्याच्या नंतर तुम्ही जरी तो टॉपिक पाहिला, आजच पाहिला लगेचच्या लगेच, तर कन्सेप्ट खूप चांगल्या पद्धतीने क्लिअर होईल. ठीक आहे, तर सुरुवात करतोय आपण आपल्या पहिल्या प्रश्नाला. एका दुकानदाराने पंधरा शर्ट दोन हजार तीनशे चाळीस रुपयांना विकल्यास साठ रुपये तोटा झाला तर प्रत्येक शर्टची किंमत किती? आता पहा काय सांगितलंय, त्या दुकानदाराने काय केलंय, पंधरा शर्ट आहेत तिच्याकडे, किती आहेत पंधरा, आणि ती पंधराच्या पंधरा शर्ट त्यांनी कितीला विकली, दोन हजार तीनशे चाळीस रुपयाला. दोन हजार तीनशे चाळीस रुपयाला विकल्यामुळं त्याला साठ टक्के तोटा झाला, साठ रुपये तोटा झाला. किती रुपये तोटा झालाय त्याला, साठ रुपये, बरोबर. मग जर त्याला साठ रुपये तोटा झाला नसता तर खरी किंमत किती होती त्याची? पहा आता त्याला काय झालं, मी जर ह्या तीन हजार दोन हजार तीनशे चाळीस मध्ये जर तो झालेला तोटा जर ऍड केला, आता त्याला तोटा झालाय का कोणता, कोणताच नाही. म्हणजे आता ही जर रक्कम पाहिली तर ही किती झाली, दोन हजार तीनशे दोन हजार चारशे, किती आली दोन हजार चारशे. पहा जर ती वस्तू त्यांनी दोन हजार चारशे ला त्या पंधरा शर्टला दोन हजार चारशे ला विकला असतं तर त्याला काय झाला असता, प्रॉफिट किंवा लॉस काही झाला नसता. ओके, म्हणजे किमान तोटा तर झाला नसता, बरोबर. तर अशा वेळेस आपल्याला काय करायचंय, खरेदी किंमत. खरेदी किंमत म्हणजे तोट्याच्या आधीची किंमत, म्हणजे पहा दोन हजार दोन हजार तीनशे चाळीस ही काय तोटा झाल्यानंतरची किंमत आहे. मग आपण त्याच्यात तोटा मिळवला म्हणजे ही काय झाली त्याची खरेदी किंमत. आणि या खरेदी किमतीला जर मी पंधराने भागलं, कारण मला त्यांनी विचारले प्रत्येक शर्टची खरेदी किंमत किती, बरोबर. जर मी इथं पंधराने भागलं तर किती होईल पहा, पाच त्रिक पंधरा, पाच चौक वीस, चार उरले, पाच आठ चाळीस, परत शून्य घेतला, तीननी, ओके, तीन एक तीन, एकचा भाग गेला, तीन सक अठरा, शून्य, म्हणजे किती एकशे साठ रुपये. म्हणजे प्रत्येक शर्टची किंमत किती आहे एकशे साठ रुपये. लक्षात आले? तर या पद्धतीने तुम्हाला हा प्रश्न सोडवायचा होता. आता त्याच्या पुढचा प्रश्न आहे काय पहा, रवीने सुधीरला एक वस्तू सहा टक्के नफ्याने विकली. किती टक्के नफ्याने विकली? सहा टक्के विकली. सुधीरने ती वस्तू पाच टक्के तोट्याने गोपाळला विकली. ओके, किती? पाच टक्के. हा काय नफा आहे, पाच टक्के काय तोटा आहे. ओके, विकली. गोपाळची खरेदी किंमत, गोपाळची खरेदी किंमत किती आहे? दोन हजार चौदा रुपये आहे. तर रवीची रवीची खरेदी किंमत किती? म्हणजे सर्वात सुरुवातीची रवीची खरेदी किंमत. आता रवीची खरेदी किंमत तुम्हाला माहिती आहे का? नाही. मग रवीची खरेदी किंमत जर आपल्याला माहित नाहीये तर रवीची रवीची खरेदी किंमत आपण काय करूया, एक्स मानू. आता काय केलं त्यांनी पहा, एकदम सिंपल मध्ये ठेवा गणित. रवीची ही खरेदी किंमत आहे किती आहे एक्स. ह्या एक्स ला त्यांनी काय केलंय साठ सहा टक्के प्रॉफिटनी विकली. सहा टक्के प्रॉफिटनी विकल्यामुळे काय केलं एकशे सहा भागिले शंभरने मी याला गुणलं. पहा एकशे सहा नी गुणण्याचं कारण काय होतं, सहा टक्के प्रॉफिट. म्हणजे एखादी वस्तू जर शंभर रुपयाला असेल आणि त्यांनी ती सहा टक्के प्रॉफिटने विकली तर त्यांनी खरीद कितीला विकली ती एकशे सहा रुपयाला, बरोबर. इंटू परत त्यांनी पहा सुधीरने ती वस्तू काय केलं पाच टक्के तोट्याने. तोट्याने म्हणजे काय, जर एखादी वस्तू शंभर रुपयाला असेल आणि पाच टक्के तोटा झाला, पाच टक्के तोटा झाला तर ती वस्तू तो कितीला विकणार आहे पंच्याण्णव रुपयाला. म्हणजे पंच्याण्णव भागिले शंभरनी जर मी याला गुणलं तर आता मला जी किंमत मिळणार आहे ती किंमत असणार आहे दोन हजार चौदा रुपये. लक्षात आले? ठीक आहे. म्हणजे खरेदी किमतीला एकशे सहा नी गुणा, परत त्या किमतीला पंच्याण्णव नी गुणायचं. ठीक आहे. मग आता हा जो गुणाकार आलाय हा फक्त तुम्हाला करायचा आहे. पहा आता काय होणार इथं, हे दोन भागिले शंभर शंभर तिकडे जाऊन गुणिले होतील आणि एकशे सहा आणि पंच्याण्णव हे काय जाऊन होतील भागिले, म्हणजे इकडे कोण राहिला एक्स. म्हणजे मी या ठिकाणी काय लिहितोय पहा, एक्स बरोबर दोन हजार चौदा गुणिले शंभर गुणिले शंभर भागिले किती आहे एकशे सहा गुणिले पंच्याण्णव. ओके, मग आता सहा इथे किती आहे चार, जर कितीने भाग जाईल दोनने, दोनने जर भाग दिला बे पंचे दहा, बे त्रिक सहा, इथं बे एक बे शून्याचा भाग परत शून्याचा बे साती चौदा. त्यानंतर त्रेपन्नी भाग जातोय का पाहूया आपण. त्रेपन्न एक त्रेपन्न, पहिल्यांदा शंभरला भाग दिला, त्रेपन्न एक त्रेपन्न, एक उरला. ओके, किती एक, त्रेपन्न एक त्रेपन्न, उरले किती सत्तेचाळीस, सत्तेचाळीस उरल्यामुळे सत्तेचाळीस, मागे राहिलेले सात.
आता इथं जर पाहिलं तर त्रेपन्न, त्रेपन्नला किती गुणल्यानंतर सातशे त्रेचाळीस, सात त्रेपन्न, त्रेपन्न म्हणजे पाचशे तीस, पाचशे तीस. ओके, पहा त्रेपन्न एक त्रेपन्न, त्रेपन्न नऊ, त्रेपन्न गुणिले नऊ म्हणजे भाग कितीचा गेला, नऊचा भाग गेला. मी कसं ठरवलं का जर मी नऊ ने गुणलं तर नऊ त्रि किती येतात सत्तावीस, मला मागे किती पाहिजे सत्तावीस, हा चारला दोन आणि नऊ पाचा पंचेचाळीस आणि दोन सत्तेचाळीस. त्यानंतर इथं जर पाहिलं तर भाग संपला, इथं ही संख्या पूर्ण संपली, इथं एकोणीस शिल्लक राहिले. त्यानंतर इथं जर पाहिलं तर पाच एक पाच, इथं ह्या दोघांना पाचने भाग जाईल, पाच एक पाच किंवा एकोणीस एक एकोणीस, एकोणीस पाचा पंच्याण्णव, बरोबर आहे. मग पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, वीस, वीस गुणिले शंभर किती आले दोन हजार. म्हणजे एक्स ची किंमत किती आलेली या ठिकाणी दोन हजार. म्हणजे आपला जो पर्याय आहे तर किती आहे दोन हजार रुपये. म्हणजे रवीची खरेदी किंमत किती होती दोन हजार रुपये. फक्त तुम्हाला काय करता आला पाहिजे, भागाकार या ठिकाणी व्यवस्थित करता आला पाहिजे, तुम्हाला उत्तर लगेच जमणार आहे. ओके, आता त्याच्या पुढचा प्रश्न आहे, काय त्याच्या पुढचा प्रश्न पहा. समीरने जुना टीव्ही चार हजार सातशे ला विकत घेतला, त्यासाठी त्यांनी आठशे दुरुस्ती केली. ओके, खर्च झाला तर त्यांनी तो पाच हजार आठशे ला विकला, तर त्याला शेकडा नफा किती झाला. आता पहा शेकडा नफा, शेकडा नफा याचं सूत्र काय, शेकडा नफा बरोबर वरती नफा लिहायचा, नक्की रफा नफा किती रुपयांमध्ये झाला भागिले खरेदी किंमत, इथं काय लिहायची आहे खरेदी किंमत गुणिले किती लिहायचे शंभर. आता पहा त्यांनी काय केलं, चार हजार सातशे ला घेतला, आता चार हजार सातशे ला घेतला आणि त्याच्यावर खर्च किती गेला आठशे रुपये, म्हणजे टोटल खर्च किती झाला त्याचा, याच्यात जर तीनशे टाकले तर पाच हजार पाचशे रुपये टोटल खर्च किती झाला पाच हजार पाचशे. आता हे जे पाच हजार आहेत हे कसे मिळाले तुम्हाला लक्षात आलं, चार हजार सातशे रुपये त्यांनी घेतलेली किंमत, ओके, आठशे रुपये त्याच्यावर त्यांनी खर्च केला, म्हणजे टोटल त्याचा खर्च किती झाला पाच हजार पाचशे. पाच हजार पाचशेची वस्तू त्यांनी दुसऱ्याला विकली किती आठ हजार सॉरी पाच हजार आठशे रुपये, कितीला विकली पाच हजार आठशे रुपयाला. म्हणजे ह्या टोटल प्रोसेसमध्ये त्याला किती रुपये प्रॉफिट झाला तीनशे रुपये. म्हणजे पाच हजार पाचशे त्याला खर्च झाला, तीनशे रुपये एक्स्ट्रा घेऊन त्यांनी ती वस्तू काय केली विकली, मग त्याला प्रॉफिट किती झाला तीनशे रुपये, नफा किती झाला तीनशे. म्हणजे शेकडा नफा जर मला काढायचा असेल तर माझं सूत्र काय तीनशे भागिले खरेदी किंमत. आता खरेदी किंमत तुम्ही चार हजार सहाशे पकडणार का नाही, कारण त्याचा खर्च पण झालाय ना. ओके, म्हणजे ती किंमत किती आहे पाच हजार पाचशे गुणिले किती करणार आहे तुम्ही शंभर, ह्या दोन शून्याला हे दोन शून्य गेले. ओके ठीक आहे, म्हणजे ती किती आली पाच एक पाच, पाच एक पाच, पाच सक तीस आणि शून्य, म्हणजे किती झाले अकरा साठ छेद अकरा. इथं आहे का साठ छेद अकरा, म्हणजे बेस पाया अकरा आहे पा, अकरी पाची पंचावन्न, पंचावन्न आणि साठ, साठ छेद अकरा. आपलं उत्तर पर्याय क्रमांक दोन. आलं लक्षात? तर या पद्धतीने तुम्हाला हा प्रश्न सोडवायचा होता. अतिशय सोपा नफ्याचं सूत्र, शेकडा नफ्याचं सूत्र, शेकडा तोटा जरी म्हटलं तरी सेम पॅटर्न, तोटा भागिले शंभर सॉरी तोटा भागिले खरेदी किंमत गुणिले शंभर. ओके, शेकडा तोटा जर तुम्हाला काढायचा असेल तर. आता चौथं गणित पहा, जर खरेदीची किंमत विक्रीच्या किमतीच्या ऐंशी टक्के असेल, खरेदी किंमत विक्री किमतीच्या ऐंशी टक्के. पहा काय, खरेदी आणि विक्री. खरेदी किंमत कशी आहे? विक्रीच्या. आता विक्रीला जर आपण शंभर पकडलं तर खरेदी किती झाली? ऐंशी. खरेदी किती झाली? ऐंशी. पहा मी काय बोलतोय त्याचा अर्थ लक्षात आला का? विक्री किमतीच्या विक्री किमतीच्या ऐंशी टक्के, शंभरचे ऐंशी टक्के म्हणजे किती? ऐंशी रुपये. ओके, ही काय ऐंशी टक्के काय, याचे ऐंशी टक्के म्हणजे काय, ही काय खरेदी झाली असेल तर किती टक्के फायदा झाला, तर किती टक्के फायदा झाला. आता पहा तुम्ही सांगा, खरेदी किती रुपये रुपयाला केली त्याने? ऐंशी, विकलं कितीला? शंभरला. आणि हे मी कसं लिहिलंय पहा, विक्री किमतीच्या विक्री किमतीच्या ऐंशी टक्के, विक्री किंमत म्हणून मी शंभर मांडली. पहा शक्यतो गणित काय करायचं, शंभर मध्ये घेऊन जायचं. विक्री किमतीच्या ऐंशी टक्के खरेदी आहे. जर इथं हजार रुपये असते तर आठशे रुपये खर्च खरेदी किंमत झाली असते. इथं जर एक लाख रुपये असते तर ऐंशी हजार काय झाले असते खरेदी किंमत. म्हणजे थोडक्यात काय, जेवढी तुम्ही विकणार आहे त्याच्या ऐंशी टक्के रक्कम ही खरेदी किमतीची. लक्षात आलं? म्हणजे इथं आपण याला काय मांडलं, शंभर रुपये काय झाली विक्री किंमत. म्हणजे एखादी वस्तू त्यांनी शंभरला विकली, त्याच्या ऐंशी टक्के, शंभरच्या ऐंशी टक्के ऐंशी, ऐंशी काय झाली ही त्याची खरेदी. म्हणजे एकूण प्रॉफिट त्याला किती झालेला आहे रे बाळांनो, वीस रुपये झाला. आणि त्याची खरेदी किंमत किती आहे, आताच आपण सूत्र पाहिलं होतं ऐंशी. पहा म्हणजे शेकडा काय काढायचा आपल्याला, शेकडा काय काढायचा आपल्याला, नफा, शेकडा नफा. शेकडा जर नफा काढायचा असेल तर मला ऐंशी रुपयाची वस्तू शंभरला विकली म्हणजे प्रॉफिट मला नफा किती झाला वीस, गुणिले किती लिहिणार आहे मी शंभर, या शून्याला हा शून्य गेला, बरोबर आहे. इथं किती झाले चार पंचे वीस, चार दोन्ही आठ, एक बे एक बे, बे पंचे दहा, इथं पाच, इथं पाच, पाचा पाचा पंचवीस, म्हणजे शेकडा प्रॉफिट किती झालेला आहे त्याला पंचवीस टक्के. लक्षात आलं? म्हणजे प्रश्न थोडासा फिरवला मात्र अतिशय सोपा प्रश्न या ठिकाणी होता. आता त्याच्या पुढचा प्रश्न आहे काय पहा, एक कलर टीव्ही संच अ ब क आणि कंपनीला पंधरा हजारला दहा टक्के व्यापारी सूटवर विकला. पहा म्हणजे एक टीव्ही संच आहे पंधरा हजाराला दहा टक्के. कोणत्याही वस्तूचे जर मला दहा टक्के काढायचे असतील तर काय करायचंय, फक्त एक शून्य कमी करा. पहा किती, शंभर, एखादी वस्तू शंभर रुपयाला आहे, मला विचारलं दहा टक्के किती, एक शून्य फक्त कमी करायचं. आलं लक्षात? मग आता इथं किती आहे वस्तू पंधरा हजार रुपयाला, याचे दहा टक्के म्हणजे किती झाले पंधराशे रुपये. म्हणजे त्याच्यावर एक किंमत, एक टीव्ही होता त्याच्यावर छापील किंमत होती असं समजा का पंधरा हजार रुपये. काय म्हणले ते, दहा टक्के व्यापारी सूटवर विकला, दहा टक्के सूट देणार आहे. दहा टक्के जर सूट दिली पंधरा हजार रुपयाच्या वस्तूवर जर दीड हजार सूट आली, पहा एक शून्य कमी केला, एवढी टक्के ही रक्कम काय झाली दहा टक्के रक्कम झाली. एवढी जर सूट दिली पंधरा हजारातनं दीड हजार गेले म्हणजे किती राहिले तेराशे पन्नास. किती आले पहा एक तेरा हजार पन्नास.
तेरा हजार पंधरा हजार आहे ना, तेरा हजार पाचशे रुपये. तेरा हजार पाचशे कसे, पाचशे मिळवले चौदा हजार झाले, अजून एक हजार मिळवले पंधरा हजार झाले, म्हणजे टोटल रक्कम किती आली तेरा हजार रुपये. म्हणजे खरा टीव्ही कितीला विकला आता त्यांनी तेरा हजार रुपये, आणि त्यावर दहा टक्के विक्री कर लावला. आता तेरा हजार पाचशेला विकला, आता ते काय म्हणले, आता याच्यावर आम्हाला काय पाहिजे, विक्री कर पाहिजे. ओके, म्हणजे त्याच्यावर त्यांनी काय लावला, टॅक्स लावला. आता तो जो टॅक्स आहे तो किती लावला त्यांनी दहा टक्के, म्हणजे परत याची काय करायचे एक शून्य कमी करायचा, म्हणजे इथं रक्कम किती झाली तेराशे पन्नास, आणि तेराशे पन्नास हा काय द्यावा लागणार त्यांना, आता टॅक्स द्यावा लागणार, काही एवढी रक्कम ते एक्स्ट्रा घेणार. म्हणजे पंधरा हजाराचा टीव्ही आम्ही तुम्हाला तेरा हजार पन्नास पाचशेला विकतोय, पण आम्हाला त्याच्यावर काय पाहिजे, टॅक्स पाहिजे. टॅक्स किती घेणार आम्ही, दहा टक्के टॅक्स घेणार, म्हणजे टॅक्स किती घेतला तेराशे पन्नास, तेराशे पन्नास हा काय घेतला त्यांनी टॅक्स घेतला. लक्षात ठेवा दहा टक्के म्हणलं का फक्त दिलेल्या किमतीच्या दहा टक्के विचारलं तुम्हाला, एखाद्या किमतीच्या दहा टक्के म्हणजे किती, तर एक शून्य फक्त काय करायचा कमी करायचा, तुम्हाला उत्तर भेटून जाईल. आता त्याच्या पुढचा प्रश्न काय पहा, एक वस्तू दीडशेला विकल्यास खरेदीच्या एक छेद सहा इतका तोटा होतो. पहा, खरेदीच्या एक छेद सहा इतका तोटा होतो तर वस्तूची खरेदी किंमत किती, खरेदी किंमत नाही माहित, म्हणजे खरेदी जी किंमत आहे तिला आपण काय म्हणू, एक्स म्हणू. आता ह्या खरेदी किमतीच्या ही जी खरेदी किंमत आहे तिच्या तोटा होतो, तोटा किती होतो त्या किमतीच्या एक छेद सहा, म्हणून त्याला एक छेद सहा ने गुणलं म्हणजे किती झालं एक्स भागिले सहा. आता आपल्याला काय काढायचंय, तेव्हा एक वस्तू ही काय झाली दीडशेला विकल्यानंतर म्हणजे एकशे पन्नास ही काय आहे, एकशे पन्नास ही काय विक्री किंमत. ओके, म्हणजे विक्री किंमत किती आहे दीडशे. आता पहा विक्री किंमत, सूत्र काय लिहितोय मी, विक्री किंमत ही कशी तयार झाली, त्या मूळ किमतीच्या मूळ किमतीतून काय केलंय आपण, तोटा केला. ही जी खरेदी किंमत होती त्याच्यात एक छेद सहा काय झाला आपल्याला तोटा झाला, म्हणून तर आपल्याला काय मिळाली विक्री किंमत. म्हणजे मूळ किमतीतून एक छेद सहा एवढा काय केला आपण तोटा सहन केला. हा तोटा आहे, तोटा किती आहे एक छेद सहा, एक्स छेद सहा, आणि खरेदी किंमत किती आहे एक्स आहे. विक्री किंमत तेव्हा किती आहे दीडशे रुपये, म्हणजे एक्स इथं किती आहे एक्स भागिले सहा. ओके, पाया समान नाहीये, पाया समान करावं लागेल, म्हणजे एकशे पन्नास बरोबर सहा एक्स वजा एक्स भागिले सहा, सहा इकडे किती आले सहा गुणिले एकशे पन्नास बरोबर बरोबर तिकडे किती आले पाच एक्स. मला किंमत एक्सची पाहिजे, पाच इकडे मी भागिले पाठवले म्हणजे ऑलरेडी इकडे सहा गुणिले एकशे पन्नास आहेत, भागिले पाच आले बरोबर तिकडे एक्स राहिला, पाच एक पाच, पाच त्रिक पंधरा म्हणजे तीस, म्हणजे सहा गुणिले तीस बरोबर एक्स, सायत्रिक अठरा एकशे ऐंशी बरोबर एक्स, म्हणजे एकची किंमत किती ऐंशी, म्हणजे खरेदी किंमत खरेदी किंमत किती रुपये एकशे ऐंशी रुपये. लक्षात आलं, खरेदी किंमत जी आपली एक्स मानली होती ती किती आली ऐंशी रुपये आली.
खरेदी किंमत पहा, विक्री किंमत काय? खरेदी किमतीतून जर तोटा वजा केला तर विक्री किंमत, आणि खरेदी किमतीत नफा मिळवला, खरेदी किमतीत नफा मिळवला तरी विक्री किंमत. पहा, म्हणजे एकतर मी कोणतीही वस्तू, मी हा जर पेन हा शंभरला घेतला, जेव्हा मी प्रॉफिटने विकतो तेव्हा माझी विक्री किंमत काय होती? माझ्या खरेदी किमतीत मला प्रॉफिट ऍड करायचं आहे, म्हणजे माझा नफा काय करायचा? ऍड करायचा आहे. पण हा जेव्हा पेन मी तोट्याने विकतो तर माझ्या खरेदी किमतीतून, माझ्या खरेदी किमतीतून म्हणजे सूत्र विक्री किंमत बरोबर खरेदी किंमत वजा तोटा, किंवा विक्री किंमत बरोबर खरेदी किंमत अधिक नफा. म्हणजे नफा असेल तर आपल्याला काय करावं लागतो? खरेदी किमतीत मिळवावा लागतो, तेव्हा ती विक्री किंमत होते, आणि तोटा असेल तर तो वजा करावा लागतो, म्हणून विक्री किंमत होते. ह्या दोन सूत्रांपैकी एका सूत्राचा वापर करून आपण या ठिकाणी गणित सोडवलेलं आहे. आता त्याच्या पुढचा प्रश्न पहा. व्यापारी एक वस्तू तीनशे रुपयाला विकत घेतो. कितीला घेतो? तीनशे. त्यावर अशी छापील किंमत त्याला लिहायची आहे की लेबलवरील किमतीच्या दहा टक्के सूट दिल्यानंतर त्याला खरेदीवर वीस टक्के नफा होईल, तर त्याने काय किंमत छापावी? पहा, म्हणजे एक वस्तू त्यांनी, म्हणजे थोडक्यात हा पेन आहे, हा पेन त्यांनी तीनशे रुपयाला घेऊन आला. तीनशेला घेऊन आल्यानंतर त्याला त्याच्यावर एक लेबल लावायचंय आणि ते लेबल लावून तो म्हणणार आहे की ही वस्तू मी दहा टक्के सूटने देणार आहे. लक्षात आलं? म्हणजे त्याच्यावर जी काही किंमत असेल त्याच्या दहा टक्के तो काय देणार आहे? सूट देणार आहे. तरी पण त्याला प्रॉफिट किती राहिला पाहिजे असं त्याचं म्हणणं आहे? वीस टक्के. वीस टक्के कशाच्या? खरेदी किमतीच्या. मग खरेदी किंमत मी तुम्हाला सांगितलं होतं, खरेदी किंमत किती आहे त्याची? तीनशे. खरेदी किंमत किती आहे? तीनशे. त्याचे किती सांगितले त्यांनी? वीस टक्के. किती सांगितले? वीस टक्के. मी तुम्हाला सांगितलं होतं कोणत्याही वस्तूचे जर तुम्हाला दहा टक्के काढायचे असतील तर एक शून्य कमी करा, म्हणजे किती आले? दहा टक्के म्हणजे किती आले? तीस रुपये. लक्षात आलं? मग मला वीस टक्के म्हटलं तर मी किती करणार त्याचे? साठ रुपये. दोन्ही गुणलं मी फक्त, म्हणजे रक्कम किती आली? साठ रुपये. म्हणजे आता त्याला तीनशे रुपयाची वस्तू कितीला विकली पाहिजे? तीनशे साठ रुपयाला. जर त्यांनी तीनशे रुपयाची वस्तू तीनशे साठला विकली तर त्याला किती टक्के प्रॉफिट होणार आहे? वीस टक्के होणार. पण सूट तर द्यायला दहा टक्के द्यायची आणि दहा टक्के सूट दिल्यानंतर तीनशे साठ किंमत झाली पाहिजे. पहा काय सांगतो, साठ टक्के वीस टक्के सॉरी छापील किमतीवर, ह्या पेनच्या छापील किमतीवर दहा टक्के सूट दिली तरी त्याला तीनशे साठला ती वस्तू विकायची. ओके, मग दहा टक्के सूट दिली म्हणजे थोडक्यात नव्वद टक्क्याला ती विकली, बरोबर, छापील किमतीच्या. म्हणजे आपण पहा, जर त्यांनी तीनशे साठला विकली तर खरेदी कितीला विकली? नव्वद टक्क्याला विकली. म्हणजे शंभर टक्क्याला काय प्राइस होती असं त्यांचं म्हणणं. आता इथं जर पाहिले तर इथं काय लिहिलेत मी? टक्के, आणि इथं काय लिहिलेत? किंमत. पहा, तीनशे साठला विकली शंभर रुपयाची वस्तू नव्वद टक्के प्रॉफिटनी नव्वद टक्केला त्यांनी दिली, म्हणजे दहा टक्के काय दिली, सूट दिली. तर ती नक्की वस्तू तीनशे साठला त्याला काय करावी लागली, विकावी लागली. तीनशे साठला त्यांनी ती विकली तरी तो आनंदात आहे, कारण ऑलरेडी त्याचे साठ रुपये निघून आलेले आहेत. पहा म्हणजे हे लक्षात घ्या, इथं शंभर रुपयाची वस्तू तो दहा टक्के सूटने विकतोय, मग कितीची वस्तू त्यांनी तीनशे साठला विकली असा त्याचा अर्थ झाला, बरोबर आहे. मग आता इथं फक्त काय करायचंय तुम्हाला, तिरकस गुणाकार करायचा आहे. म्हणजे इथं काय होणार आहे, तीनशे साठ गुणिले शंभर भागिले किती आले, नव्वद, बरोबर आहे. म्हणजे ह्यांचा गुणाकार होणार आहे, हा याला गुणिले जाणार, हा याला गुणिले जाणार, म्हणजे एक्स बरोबर, लक्षात ठेवा. इथं शून्यला शून्य गेला, नऊ एक नऊ, नऊ चौक छत्तीस, चार गुणिले शंभर म्हणजे उत्तर किती आलं, चारशे. म्हणजे चारशे रुपये हे काय झालं त्याचं फायनल उत्तर झालं. चारशेचे दहा टक्के म्हणजे चाळीस रुपये. पहा आपण चेक करूया, चारशे रुपयाचे दहा टक्के किती टक्के, दहा टक्के. मी तुम्हाला सांगितलं होतं चारशेचे दहा टक्के जर करायचं असेल तर एक शून्य कमी करा, किती, चाळीस रुपये. म्हणजे ही हा पेन घेतला, त्याच्यावर छापील किंमत चारशे होती, मी त्याच्यावर दहा टक्के सूट दिली, चाळीस रुपये मला सूट द्यावी लागली. म्हणजे आता मला ही वस्तू कितीला विकायची, तीनशे साठला विकायची. तीनशे साठला विकली, मला साठ रुपये प्रॉफिट झाला, कारण खरेदी किंमत माझी तीनशे रुपये होती, तरी मला किती टक्के प्रॉफिट झालेली आहे, वीस टक्के. म्हणजे या ठिकाणी खरेदी किंमत किती आहे, चार चारशे रुपये, सॉरी छापील किंमत. आले लक्षात? ठीक आहे. आता त्याच्या पुढचा प्रश्न काय दिलाय बा, <clears throat> दिलेल्या व्यवहारातील तोट्याची बरोबरी बरोबर रक्कम निवडा. दिलेल्या व्यवहारातील तोट्याची तोट्याची रक्कम निवडा असा प्रश्न आहे. ओके ठीक आहे. सबीनाने दीडशेच्या निव्वळ नफ्यासह सातशे पन्नास मध्ये फळे विकली. म्हणजे जेव्हा तिने सातशे पन्नास रुपये घेतले, सातशे पन्नास घेतले, तेव्हा तिला प्रॉफिट किती होता, निव्वळ प्रॉफिट किती होता, दीडशे रुपये होता. ओके <clears throat> विकले. गिरायकाने तिला पाचशेच्या दोन नोटा दिल्या, सबीनाने गिरायकाला दोनशे पन्नास परत केले, बरोबर. शेवटी रोख रक्कम मोजताना तिच्या असे लक्षात आले की पाचशेच्या नोटेपैकी एक नोट खोटी आहे. म्हणजे तिला तिच्याकडे किती होते, सातशे पन्नास, बरोबर आहे. आता या सातशे पन्नास पैकी तिच्याकडे प्रॉफिट किती होता, एकशे पन्नास प्रॉफिट होता, बरोबर आहे. म्हणजे आता तिची खरेदी किंमत किती होती, पाचशे पन्नास, सहाशे पन्नास, सॉरी पहा सातशे पन्नास. आता याच्यातून शून्य गेला, पाचातून पाच गेले, परत शून्य, आणि इथं सातातून एक गेला सहाशे. म्हणजे ही काय झाली तिची, ही सहाशेच्या वस्तू सहाशेला विकल्या असत्या तर तिला काहीच प्रॉफिट लॉस नव्हता. पण आता तिच्याकडे सातशे पन्नास रुपये म्हणजे दीडशे रुपये तिच्याकडे काय प्रॉफिटचे रुपये. ओके, दीडशे रुपये काय तिच्याकडे प्रॉफिटचे, हे लक्षात ठेवा. आता पाचशेची नोट खोटी निघाली म्हणजे आता तिच्याकडे टोटल रक्कम किती आहे, सातशे पन्नास, त्यापैकी पाचशे काय झाले, खोटे निघाले, बरोबर. म्हणजे तिला खरा प्रॉफिट किती होता? दीडशे रुपये. आता दीडशे रुपये प्रॉफिट बाजूला ठेवला तिने, पहा दीडशे रुपये प्रॉफिट बाजूला ठेवला. आता तिला पाचशे, पाचशेतून जर दीडशे गेले तर तीनशे पन्नास. आता काय लागले तिला एक्स्ट्रा द्यावे लागले ना, मग किंवा एक्स्ट्रा तिच्याकडं काय म्हणतो आपण तिला खरेदीपेक्षा तीनशे पन्नास रुपये काय झाले, आता तिला तोटा झाला. म्हणजे लक्षात घ्या मी काय बोलतो इथं का सातशे पन्नास हे तिच्याकडं रुपये होते, त्यापैकी दीडशे हे तिचे होते, दीडशे रुपये हे तिचे होते, लक्षात येते, प्रॉफिटचे होते. म्हणजे खरेदी खरं सहाशेची सहाशे, बरोबर आहे. म्हणजे फॉर एक्झाम्पल पहा, ती सकाळी उठली असेल, मार्केटमध्ये गेली, तिने काही फळं घेतली, सहाशे रुपयेची फळं घेतली आणि त्या माणसाला म्हटली की मी संध्याकाळी तुला येऊन पैसे देते सहाशे रुपये, बरोबर आहे. ती गेली, सहाशे रुपयेची फळं ती घेऊन बसली आणि दिवसभर विकल्यानंतर संध्याकाळी ती तिच्याकडे सातशे पन्नास रुपये राहिले. सातशे पन्नास घेऊन आल्यानंतर ती आनंदी होती. काय केलं तिने, दीडशे रुपये स्वतःच्या खिशात ठेवले, दीडशे रुपये स्वतःच्या खिशात ठेवले, त्या माणसाकडे गेली आणि त्याचे सहाशे रुपये म्हणले हे घे तुला, बरोबर आहे. सहाशे रुपये त्याला दिल्याच्या नंतर तो म्हटला अगं हे पाचशेची नोट खोटी आहे, पाचशेची नोट काय झाली खोटी आहे, मग तुम्हाला मी नाही घेणार ही नोट. मग पाचशे त्यांनी बाजूला ठेवले. आता तिला परत पाचशे रुपये त्या माणसाला द्यावे लागले, पण तिच्या खिशात तर दीडशेच रुपये होते, मग तिने दीडशे दिले, म्हणजे अजून तिला किती देणे बाकी आहे त्या माणसाला, तीनशे पन्नास. म्हणजे तिला त्या दिवसभर किती तोटा झाला, तीनशे पन्नास रुपयाचा तोटा झाला. लक्षात आलं का? जर या पद्धतीने समजून घेतलं तर तुमच्या लक्षात येईल. तर तिला तोटा जो झालेला आहे तो दीडशे दीडशे सॉरी तीनशे पन्नास रुपयाचा काय झालेला आहे, तोटा झालेला आहे. लक्षात घ्या. तर या पद्धतीने हा प्रश्न होता. तर या ठिकाणी तुमचा नफा आणि तोटा याच्यावर आतापर्यंत जेवढे काही क्वेश्चन विचारले गेले होते कंबाईनचे, ते सगळेच क्वेश्चन घेतले आपण मागच्या दहा ते बारा वर्षाचे. तर हे सगळे क्वेश्चन आता संपलेले आहेत. पण तरी सुद्धा <clears throat> या दोन फेब्रुवारीला एक प्रश्न विचारला गेला होता, तो प्रश्न ऍक्च्युअली मी काढून ठेवलाय. पाहता हा प्रश्न आहे. आता हा प्रश्न काय दिलाय पहा, नफा तोटा हा टॉपिक पाहिल्यानंतर आपल्याला हा प्रश्न सोडवता येतो का तो पाहायचा आहे. हा जो प्रश्न आहे हा दोन फेब्रुवारीचा जो कंबाईनचा पेपर झाला दोन फेबचा, त्या दोन फेब्रुवारीच्या पेपरमध्ये विचारला गेलेला प्रश्न आहे, शहाऐंशी क्रमांकाचा प्रश्न आहे. ओके, नफा तोटा म्हणजे एवढी प्रॅक्टिस केल्यानंतर मागचे दहा बारा वर्षाचे प्रश्न सोडवल्यानंतर आपल्याला नक्की हे प्रश्न सोडवता येतात का नाही हे आपल्याला काय करायचं चेक करायचे. पहा, अ ने ब ला अ ने ब ला एक वस्तू दहा टक्के नफ्याने विकली. कितीने विकले? दहा टक्के नफ्याने. दहा टक्के नफ्याने विकली म्हणजे समजा असं समजा का अ ने ती खरेदी केली शंभर रुपयाला, अ ने अ ची खरेदी किंमत किती आहे शंभर रुपये. अ ने शंभर रुपयाला खरेदी केलेली एकशे दहा टक्के दहा रुपयांनी त्याला विकली, बरोबर आहे. म्हणजे आता इमेजिन करायचं पहा, अ काय केला मार्केटमध्ये गेला आणि एक वस्तू शंभर रुपयाला घेतली, त्याच्या खिशात शंभर होते. पहा बरं का, आता गणित विचार करताना कसं करायचं, अने घरातून शंभर घेतले, आता त्याच्या खिशात फक्त शंभर रुपये, तो शंभर रुपये घेऊन मार्केटमध्ये गेला, मार्केटमधून एक वस्तू त्याने विकत घेतली आणि त्या दुकानदाराला शंभर रुपये दिले. आता त्याच्याकडे वस्तू आहे पण पैसे आहेत का? नाही आहेत. ओके ठीक आहे, एकही रुपये नाही कारण शंभर रुपये त्याने दिले. तो गेला ब कडं, ब ला म्हटलं ही वस्तू मी तुला एकशे दहाला विकतो किंवा खूप छान आहे तू एकशे दहाला घे. बने ती एकशे दहा रुपयाला घेतली. बने काय केलं, एकशे दहा रुपयाला घेतली. आता अकडं किती आले, अकडं किती आले, एकशे दहा रुपये स्वतःकडे ठेवले. आता ती वस्तू दिल्यानंतर त्याच्याकडे किती आले, एकशे दहा रुपये त्याच्या खिशात आहेत. पहा, ती वस्तू बला दिल्यानंतर त्याच्या खिशात किती आले, एकशे दहा रुपये आले. ठीक आहे, दहा टक्क्यांनी झालं, नफ्याने विकली आहे. बने तीच वस्तू परत बने तीच वस्तू परत अ ला दहा टक्के तोट्याने विकली. दहा टक्के टो <clears throat> तोटा म्हणजे किती, त्यांनी खरेदी कितीला केली होती, एकशे दहा रुपये. आता याचे दहा टक्के मी तुम्हाला सांगितलं होतं, दहा टक्के म्हणजे एक शून्य फक्त कमी करायचं म्हणजे किती, अकरा रुपये. अकरा रुपयाचा लॉस त्यांनी सहन केला आणि तीच वस्तू परत कोणाला विकली, अ ला. त्यांनी घेतली कितीला होती, एकशे दहा रुपयाला. अकरा रुपये परत रिव्हर्स केले म्हणजे नव्याण्णव रुपयाला ती पुन्हा कोणाला दिली, अ ला दिली. आता अ कडे तो आला, म्हणलं ही तू ही वस्तू घे, मला काही नको, पण मला नव्याण्णव रुपये परत दे माझे. ओके ठीक आहे, त्यांचा काय व्यवहार झाला असेल तो. मग नव्याण्णव रुपये मग अ ने खिशात हात घातला, त्याच्याकडे एकशे दहा होते, एकशे दहा मधले त्यांनी नव्याण्णव त्याला दिले म्हणजे त्याच्याकडे किती राहिले, अकरा रुपये. त्याच्याकडे किती राहिले, अकरा. आता पहा शंभर, आता वस्तू सुद्धा त्याच्याकडे आली, वस्तू त्याच्याकडे आहे आणि खिशात अकरा रुपये पण आहे, म्हणजे टोटल या सगळ्या गोष्टीमध्ये त्याला काय झालं, अकरा टक्क्याचा काय झाला, फायदा झाला. कसा अकरा टक्क्याचा फायदा झाला, कारण तो घरातून किती रुपये घेऊन गेला होता, सगळ्या सुरुवातीला शंभर रुपये घेऊन गेला होता आणि ती वस्तू त्याने घेतली होती, म्हणजे शंभर रुपये दिल्यानंतर त्यांनी ती वस्तू स्वतःच्या हातात घेतली. आता त्याच्याकडे वस्तू सुद्धा स्वतःच्या हातात आहे आणि वरतून अकरा रुपये, म्हणजे शंभरचे शंभर दिले आणि अकरा रुपये घेतले, म्हणजे शंभरवर त्यांनी अकरा रुपये काय मिळवलेला आहे, प्रॉफिट मिळवलेला आहे. बघूया आपण काय काय पर्याय या ठिकाणी दिले. अ चा नफा, अ चा नफा ना तोटा झाला, हे चूक आहे. अ चा अकरा टक्के नफा झाला, करेक्ट आहे. अ चा वीस टक्के नफा झाला, चूक आहे. ब चा वीस टक्के तोटा झाला, चूक आहे, कारण त्यांनी दहा टक्क्यांनी तोट्यानी विकलेली सरळ सरळ तिथे दिले, म्हणजे किती पर्याय क्रमांक किती आहे, दोन. तर या पद्धतीने हा तुम्हाला प्रश्न या ठिकाणी काय करायचा होता, सोडवायचा होता. तर या पद्धतीने नफा तोटा हा टॉपिक आपल्या या ठिकाणी संपलेला आहे. याच्यावरचे दोन्ही व्हिडिओ व्यवस्थित पाहून घ्या, प्रॅक्टिस करा, कारण आठ दहा गणित असताना सुद्धा विचारला गेलेला आहे चोवीसला, याचा अर्थ पुन्हाही विचारला जाऊ शकतो. कोणताही टॉपिक कमी जास्त महत्त्वाचा नाहीये, सगळेच सेम इम्पॉर्टंट आहेत, त्यामुळे सगळ्यांना सेम वेटेज द्या, तितक्याच पद्धतीने चांगला अभ्यास करा आणि bye bye, all the best.